मराठा मनोज जरांगे पाटील आपल्यासोबत जाणून घेऊया. ताई, काही सांगाल कशा?
खरं तर पश्चिम महाराष्ट्रात 7 ऑगस्टला जरांगे पाटलांची शांतता रॅलीची सुरुवात झाली आणि उद्या शेवट होतोय पश्चिम महाराष्ट्राचा पुण्यामध्ये. तर साधारणतः पुणे जिल्हा, पुणे उपनगरातले जे परिसर आहे आणि पुणे ग्रामीणमधले साधारणतः 20 ते 25 लाख लोक मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. अतिशय शांततेच्या मार्गाने लोकांमध्ये आरक्षणाच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी ही रॅली असणार आहे. सारसबाग, पुण्याच्या सारसबागेच्या इथून ही सुरुवात होणार आहे. बाजीराव रोड मार्गे, जंगली महाराज मार्गे डेक्कनला या रॅलीचा समारोप होणार आहे.
सर, काय सांगाल, कोणाकोणाची उपस्थिती असणार आहे रॅलीमध्ये?
उपस्थिती, आम्ही ज्या पूर्ण पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये मिटिंग घेतल्या आमच्या मराठा सेवकांनी, तिथं सगळ्या पक्षाची लोकं, त्यांनी सगळ्या जातीचे लोकांनी तिथं त्यांची उपस्थिती दर्शवली आहे आणि प्रत्येकाने आपला सक्रिय सहभाग नोंदवला आहे की कुणी पाण्याच्या रूपाने पाण्या वाटल्या, कुणी फूड पॅकेट्स, कुणी बाकी जे झेंडे असतील, की इथं कुणी असा एक असा नेता नाही आहे की जो मी खर्च करतोय आणि त्यामुळे हे साजरं होतं आहे. इथं समाजातल्या प्रत्येक घटकांनी भाग घेतला आहे. रिक्षावाल्यांनी त्यांच्या रिक्षावर मोफतमध्ये स्टिकर लावून घेतलेत. ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांनी गाड्या रंगून सजवून आणि त्या स्पीकर लावून जनजागृती केली की या रॅली संदर्भात की जास्तीत जास्त लोकांचा सहभाग त्यात व्हावा आणि सरकारला या माध्यमातून लवकरात लवकर जाग यावी. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर मोर्चे निघाले असेल आणि त्यातनं जर सरकार जागा होत नसेल तर हे सरकार दुर्दैव आहे. बांगलादेशसारखी परिस्थिती उद्भवायची ही वाट बघतात का, असं कधी कधी वाटतं. आज जरांगे पाटलासारखा सामान्य माणूस जर एवढी मोठी चळवळ उभी करतोय, त्या चळवळीमागचा त्यांनी हेतू लक्षात घ्यायला पाहिजे की ही सर्वसामान्य लोक त्यात उतरले की रिक्षावाल्यापासून मोठमोठ्या उद्योगपतींपर्यंत सगळ्यांचा हा एक काय म्हणता येईल, एक नाजूक विषय झालेला आहे की खरंच इतकं लढल्यानंतर आता तरी सरकारला जागा व्हायला आणि आता तरी आमच्या पदरात आमचं हक्काचं आरक्षण टाकावं पाहिजे.
नक्कीच. उद्या भगवं वादळ पुण्यामध्ये येणार आहे. फक्त मराठाच नाही तर प्रत्येक समाजातील सर्वच जण रॅलीमध्ये सामील होणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad News, Pune.